नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. जर मित्रांनो तुम्हाला आरोग्यसेवक व्हायचं असेल तर चांगला अभ्यास करणं गरजेचं असणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आरोग्यसेवक या टॉपिकमध्ये मित्रांनो शोध आणि संशोधक या ठिकाणी पाहणार आहोत. प्रत्येक परीक्षेला मित्रांनो हा टॉपिक विचारला जातो, विशेष करून आरोग्यसेवकला विचारला जातो, परंतु हा टॉपिक मित्रांनो शोध आणि संशोधकचा सरळ सेवा भरतीला सर्व परीक्षेला हा विचारला जाणारा महत्त्वाचा टॉपिक आहे. तर विशेष करून आपण आरोग्यसेवक व आरोग्यसेविका या दृष्टिकोनातून महत्त्वाचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे 4 ते 6 मार्क फिक्स असणार आहे. या टॉपिकवर तुम्हाला परीक्षेमध्ये 2 ते 3 क्वेश्चन बघावयास मिळतील, म्हणजेच मित्रांनो 4 ते 6 मार्क तुमच्या या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं असणार आहे. तर चला आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. जर मित्रांनो तुम्हाला आरोग्यसेवक या पदासाठी तुम्हाला जर या ठिकाणी PDF हवी असेल तर 600+ क्वेश्चनची PDF मित्रांनो, यासाठी तुम्ही 7977092714 या नंबरशी तुम्ही संपर्क साधू शकता. तसंच मित्रांनो जर तुम्हाला टॉपिक वाईज क्वेश्चन हवे असतील तर याच्यासाठी सुद्धा PDF आहे, त्याच्यासाठी सुद्धा याच नंबरशी संपर्क साधू शकता. आणि जर तुम्हाला आरोग्यसेवक या पदासाठी सराव प्रश्नपत्रिका जर हवी असेल तांत्रिक क्वेश्चनची तर ही सुद्धा आपल्याकडे अवेलेबल, यासाठी सुद्धा याच नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट साधू शकता. तर चला आता वेळ न लावता थोडीशी सुरुवात करूया. मित्रांनो आरोग्यसेवक परीक्षा जून जुलैमध्ये 100% होतील, त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करणं गरजेचं असणार आहे. तर पहा मित्रांनो, आपण शोध आणि संशोधक या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. सापेक्षता हा सिद्धांत कोणी मांडला? तर सापेक्षता हा सिद्धांत आईन्स्टाईन या शास्त्रज्ञाने मांडलेला आहे. गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत कोणी मांडला? तर गुरुत्वाकर्षणाचा शोध न्यूटन या शास्त्रज्ञाने लावलेला आहे. फोटो इलेक्ट्रिक इफेक्टचा शोध कोणी लावला? तर आईन्स्टाईन या शास्त्रज्ञाने लावलेला आहे. किरणोत्सारी ताकदीचा शोध कोणी लावला? तर हेनरी बॅकवेरल या शास्त्रज्ञाने लावलेला आहे. क्ष किरणाचा शोध कोणी लावला? तर क्ष किरणाचा शोध विल्यम रॉन्टजन या शास्त्रज्ञाने क्ष किरणाचा शोध लावलेला आहे. डायनामाइटचा शोध कोणी लावला? तर अल्फ्रेड नोबेल या शास्त्रज्ञाने डायनामाइटचा शोध लावलेला आहे. अणुबॉम्बचा शोध कोणी लावला? तर ॲटो हन यांनी अणुबॉम्बचा शोध लावलेला आहे. पंजा सिद्धांत कोणी मांडला? तर मॅक्स प्लँक यांनी तो मांडलेला आहे. विशिष्ट गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला? तर विशिष्ट जे काही गुरुत्वाकर्षण आहे मित्रांनो, हे विशिष्ट जे काही गुरुत्व याचा आर्किमिडीज यांनी लावले. कोणा? आर्किमिडीज यांनी. विशिष्ट गुरुत्वाचा शोध कोणा? आर्किमिडीज या शास्त्रज्ञांनी लावले. लेझरचा शोध कोण लावला? तर TS Menon यांनी लावलेले आहे. रेडियमचा शोध मेरी क्युरी व पेरी क्युरी यांनी लावलेला आहे. न्यूट्रॉनचा शोध जेम्स चॅडविक यांनी लावलेला आहे. आता मित्रांनो सर्व या ठिकाणी पाठ करण्याची गरज नाही, परंतु परीक्षेला जे विचारले जातात हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे मी तुम्हाला सांगतो ते मात्र तुम्ही पाठच करून ठेवा. बाकी सर्व या ठिकाणी फक्त तुमच्या नजरेखाली जाऊन म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. न्यूट्रॉनचा शोध जेम्स चॅडविक यांनी लावला, इलेक्ट्रॉनचा शोध थॉम्सन यांनी लावला, प्रोटॉनचा शोध रुदरफोर्ड यांनी लावला, ऑक्सिजनचा शोध लिव्हिसिये यांनी लावला. त्याच्यानंतर नायट्रोजन शोध डॅनियल रुदरफोर्ड यांनी लावला. कार्बन डायऑक्साईडचा शोध कोण लावला? तर रॉन हेलमँड यांनी लावलेला आहे. हायड्रोजनचा शोध हेनरी कॅव्हेंडिश यांनी लावला. विमानाचा शोध राईट बंधू यांनी लावलेला आहे. रेडिओचा शोध जी मार्कोनी यांनी लावला. टेलिव्हिजनचा शोध जॉन बियर्ड यांनी लावला. विजेचा दिवा थॉमस एडिसन यांनी लावला. सेफ्टी लॅम्पचा हेनरी डेव्ही यांनी लावला. डायनामोचा शोध मायकेल फॅरेडे यांनी लावला. रिव्हॉल्व्हरचा शोध सॅम्युअल कोल्ट यांनी लावला. मशीन गनचा शोध रिचर्ड गॅटलिंग यांनी लावला. वाफेचे इंजिन जेम्स वॅट यांनी लावला. त्याच्यानंतर पहा, टेलिफोनचा शोध अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी लावला. थर्मामीटरचा शोध गॅलिलिओ यांनी लावला. सायकल मॅकमिलन यांनी शोध लावला. अणुभट्टीचा शोध एनरिको फर्मी यांनी लावला. निसर्ग निवडीचा सिद्धांत चाडविक यांनी मांडलेला आहे. चार्ल्स डार्विन यांनी हा निसर्ग निवडीचा सिद्धांत चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञांनी मांडलेला आहे. अनुवंशिकतेचा सिद्धांत ग्रेगर मेंडल यांनी लावला. पेन्सिलिनचा शोध अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी लावला. इन्सुलिनचा शोध फ्रेडरिक बेंटिंग यांनी लावला. पोलिओची लस साल्क यांनी शास्त्रज्ञांनी शोधली. देवीची लस एडवर्ड जेन्नर, अँटीरेबीजची लस लुई पाश्चर या शास्त्रज्ञांनी शोधलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, शोध आणि संशोधक आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. महत्त्वाचा व्हिडिओ होता. आता या ठिकाणी तुम्हाला सर्व लक्षात ठेवण्याची गरज नाही. तर पहा, या ठिकाणी लक्षात काय ठेवायचं? तर पहा, सगळ्यात महत्त्वाचे दृष्टिकोनातून आरोग्यसेवक आणि आरोग्य सेविकेसाठी तुम्हाला अँटीरेबीज लस शोध कोण लावला हे लक्षात ठेवा. देवीची लस, त्याच्यानंतर पोलिओची लस, इन्सुलिनची लस, पेन्सिलिनचा शोध, त्याच्यानंतर निसर्ग निवडीचा सिद्धांत आणि अनुवंशिकतेचा सिद्धांत. त्याच्यानंतर पहा मित्रांनो, त्याच्यानंतर काय लक्षात ठेवायचं? त्याच्यानंतर पहा, वाफेच्या इंजिनचा शोध हा लक्षात ठेवा. वाफेच्या इंजिन जेम्स वॅट यांनी लावला. त्याच्यानंतर पहा मित्रांनो, विजेच्या दिव्याचा थॉमस एडिसन यांनी लावला. त्याच्यानंतर लक्षात ठेवा, विमानाचा शोध राईट बंधू. हा पोलीस भरतीसाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो. विमानाचा शोध राईट बंधू. त्याच्यानंतर पहा मित्रांनो, तुम्हाला कार्बन डायऑक्साईडचा शोध कोण लावला हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनचा आणि प्रोटॉनचा शोध हा एक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो पहा, रेडियमचा शोध मेरी क्युरी पिरी यांनी लावला हे लक्षात ठेवा. हा पोलीस भरतीला, सरळ सेवा भरतीला कुठेही विचारला जाऊ शकतो. विशिष्ट गुरुत्वाकर्षण आर्किमिडीज यांनी लावला. त्याच्यानंतर डायनामाइटचा शोध हे सुद्धा लक्षात ठेवा. क्षकिरणाचा शोध, गुरुत्वाकर्षणाचा शोध आणि त्याच्यानंतर सापेक्षता सिद्धांत एवढे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. जे मी तुम्हाला सांगितले ते पाठच करा किंवा एका वहीवर लिहून घ्या आणि त्याचा वारंवार सराव करा, लगेच तुम्हाला ते पाठ होऊन जाईल. एकदा पाहिल्याच्या नंतर तुम्हाला हे पाठ होणार नाही. तर तुम्ही काय करा मित्रांनो, या ठिकाणी याचे जे काही नोट्स काढा आणि ही या ठिकाणी वारंवार वाचत राहा, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होईल. किंवा तुम्ही हा व्हिडिओ 2 ते 3 वेळेस पहा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.